जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्त रक्तात भिडलं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा
जय. जय. लाख मराठा. लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
चालू करा. सगळ्यांचं चालू करा, सगळ्यांचं.
सगळ्यांना झालं का? चालू द्या.
सर्वांना, सर्व पत्रकार बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती ही आम्ही ठाण्यामध्ये साजरी करतो आणि ह्या वर्षीही मोठी उत्साहात आणि दिमाखदार सोहळा आम्ही ठाण्यामध्ये करणार आहोत. आम्ही इथे गेली 8 वर्ष सतत विविध कार्यक्रम घेत असतो छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने. यावर्षी आम्ही मराठा केसरी एक गेल्या त्याच्या गेल्या आदल्या वर्षी आम्ही ती कुस्ती ठेवलेली. त्या अनुषंगाने आम्ही आता असं ठरवलं सकल मराठा समाजाने की दरवर्षी कुस्ती ही ठाण्यामध्ये ठेवावी आणि असं एक मुखाने आम्ही सकल मराठा समाजाने निर्णय घेतला आणि ह्या वर्षीपासून तो आम्ही सातत्याने कुस्तीचा हा कार्यक्रम ठाण्यामध्ये ठेवणार आहोत.
गेल्या वर्षीपेक्षा यंदा काय वेगळं असणार आहे शिवजन्मोत्सव?
शिवजन्मोत्सव असं आहे की गेल्या वर्षी जी आम्ही त्याच्या आदल्या वर्षी जी कुस्तीचा जो जंगी मैदान ठेवलेलं, त्याच्या अनुषंगाने ह्यावेळेस 80 ते 85, एक 20 ते 22 महिला आहेत आणि बाकी 65च्या 60च्या घरामध्ये पुरुषांची कुस्ती आहे. आणि तसंच देवा थापा म्हणून जो सेलिब्रिटी आहे आणि कुस्तीमध्ये त्याचं चांगलं नाव आहे, म्हणून त्यालाही आम्ही नेपाळवरून आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी ते एक्सेप्ट करून तो स्वतः येत आहे. त्याला बघायसाठी लोकांनी इथे भरपूर आम्हाला प्रतिसाद का सतत आम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक आणि विचारणं होते, म्हणून आम्ही त्यांना खास तिथे त्यांना आमंत्रण देऊन त्यांना बोलवलं. शेवटी हा आपला मातीतला खेळ आहे, जेणेकरून कुठेतरी आम्हाला असं वाटतं ठाणे नगरी म्हणून की कुठेतरी आपला कुस्तीचा खेळ हा मागे पडत होता, म्हणून आम्ही आता एक मुखाने हा निर्णय घेतलेला आहे की दरवर्षी शिवजयंतीनिमित्त आपल्या मातीतला खेळ आहे तो झाला पाहिजे, म्हणून आम्ही कुस्तीचं आयोजन केलं.
दिवसभरात कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे?
19 तारखेलाच असेल का?
हो, एक शिवजयंती उत्सव हा 19 फेब्रुवारीलाच असतो. म्हणून मॅडम, हां बोला ना.
कुस्ती 19लाच असणार आहे?
हो, कुस्ती 19ला असतो. एका दिवसाचा कार्यक्रम आहे. 6 ते 10 वाजेपर्यंत कुस्तीचा तिथे खेळ चालला.
दिवसभरात काय कार्यक्रमाचं आयोजन केलंय का?
शिवज्योत यात्रा, शिवज्योत सन्मान यात्रा या ठिकाणी आपण दरवर्षी करत आहोत. यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तलावपाळी इथून सकाळी 7 वाजता या ठिकाणी शिवज्योत सन्मान यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरून जी मशाल येणार आहे, ती ज्योत येणार आहे, त्या ज्योतचं स्वागत सकाळी 6:30 वाजता या ठिकाणी होणार आहे. 7 वाजता आम्ही अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत शिवज्योत यात्रेला आणि त्या शिवज्योत सन्मान यात्रेमध्ये ठाण्यातील जवळजवळ 1000 बाईक स्वार असणार आहेत, रिक्षावाले असणार आहेत, त्याबरोबर सर्व समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नेते उपस्थित राहणार आहेत. सकाळी 7ला ती रॅली सुरू होईल. ठाण्यामधून ही रॅली तलावपाळीपासून कॅसलमिल सर्कल, घोडबंदर रोड ते सावरकर नगर, लोकमान्य नगर, नितीन कंपनी जंक्शन, महानगरपालिका जंक्शन, गावदेवी मैदान ते पुन्हा अश्वारूढ पुतळ्याजवळ तलावपाळीला समाप्त होणार.
साधारण हे मुख्यमंत्री साहेब कधी येत आहेत?
आता आम्ही त्यांना प्रत्येकाला निमंत्रण पाठवलेलं आहे. उद्या आम्हाला त्यांचं कळेल. उद्या आम्हाला त्यांनी दुपारच्या वेळेस बोलवलं आहे. ते आले की आम्ही तुम्हाला ते कळवू. आम्ही सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे आणि आमंत्रण सर्वांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. आता ते त्यांच्या सोयीनुसार येतील, जसं आम्हाला कळेल तसं आम्ही तुम्हाला ते कळवूया.
त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर सन्माननीय स्थानिक आमदार, इतर पक्षातील नेते, खासदार, सर्व पक्षीयांचे नेते प्रमुख या सर्वांना आमंत्रण केलेलं आहे. त्यानुसार सर्वांची वेळ भेटेल तशी आम्ही आपणास कळवू. परंतु या पूर्ण आयोजनामध्ये सर्व जे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मराठा समाज बांधव सर्वांनी येण्याचं कबूल केलेलं आहे आणि ते नक्की येतील.
दरवर्षी मराठा भूषण पुरस्कार देता तुम्ही, यावर्षी पुरस्कार कोणाला देणार आहे तुम्ही?
यावर्षी आम्ही 5 जणांना देणार आहोत. त्याची नावं मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे.
आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये डॉक्टर सिमरन धनंजय समुद्रे, सामाजिक क्षेत्रामध्ये लक्ष्मण बेलगोजी, इतिहासकार, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व विश्वंभर शिंदे, क्रीडा क्षेत्रात पैलवान रंगराव पाटील, तर विशेष सन्मान चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई किशोर साळुंके आणि सामाजिक क्षेत्रात चंद्रकांत प्रभाकर बागल या
5 जण.
आपल्या 5 मान्यवरांना आपण या ठिकाणी मराठा भूषण पुरस्कारातून सन्मानित करणार आहोत.
तसंच महिलांसाठी हळदी कुंकू आपण दरवर्षी करतो, त्या मोठ्या उत्साहाने हळदी कुंकू उत्सव इथे साजरा होणार आहे. आणि आम्ही विश्वंभर जे आहेत ना त्यांचं व्याख्यान पण आहे.
संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम एकंदर असा आहे की सकाळी 7ला शिवज्योत सन्मान यात्रा सुरू होणार, दुपारी 1 वाजेपर्यंत यात्रा होणार आहे. त्यानंतर 3 वाजता हळदी कुंकू समारंभ महिलांसाठी ठेवलेला आहे. तो झाल्यावर 5 वाजता व्याख्याते
विश्वंभर शिंदे.
विश्वंभर शिंदे यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे, ते येणार आहे. त्यानंतर 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही कुस्तीचे
काय विषय आहे त्यांचा?
ते पूर्ण इतिहासकार म्हणजे जे महाराज आपले इतिहासकार ज्या शिवाजी महाराजांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या गड किल्ले आणि ज्या गोष्टींचा आजकालच्या युवकांना कमी ज्ञान आहे, त्यासाठी एक आमच्याकडनं प्रयत्न असा आहे की आज जो तो युवा मैदानावर अथवा इतिहास गोष्टीमध्ये नसतं जाता मॉलमध्ये वगैरे जातो. त्यासाठी आम्ही एक व्याख्यान ठेवलं की येणाऱ्या पिढीमध्ये याबद्दल चांगली जनजागृती व्हावी व महाराजांनी आणि त्या काळच्या लोकांनी काय काय केलं आपल्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, त्या गोष्टीचं ज्ञान व्हावं, त्यासाठी हा आमचा छोटा प्रयत्न आहे. त्यासाठी इतिहासकार आणि प्रमुख व्याख्याते विश्वंभरजी शिंदे येणार आहे, तर त्यांचं व्याख्यान आम्ही ठेवलं.
त्यांनी महाराजांवरती 4 पुस्तकं पण त्यांनी लिहिलेली आहेत.
अच्छा.
त्यांची तुम्हाला ते पूर्ण ते स्वतः जाऊन तुम्ही त्यांच्यावरती माहिती घ्या. आणि ते पहिले पोलीस अधिकारी होते.
अच्छा. ठीक आहे.
सर्व शिवप्रेमींना आम्ही आवाहन करतो सकल मराठा समाजातर्फे व नागरिकांना ठाण्यातल्या की त्यांनी मराठा क्रांती मोर्चातर्फे की त्यांनी शिवजयंती उत्सवानिमित्त सकाळी आपली जी रॅली आहे त्यात सहभागी व्हावं आणि संध्याकाळी कुस्ती ही जी ठाण्यातली आपली एक शान होईल, त्यांनी सर्वांनी तिथे हजेरी लावावी आणि ते कुस्तीचा खेळ पाहावा अशी मी ठाणेकरांना विनंती करतो.
जी मिरवणूक निघणार त्यामध्ये काय मेसेज असणार आहे?
मिरवणुकीमध्ये मेसेज हाच असणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे एक संघ होऊन सर्व समाजांना 18 पगड जाती सर्व बांधवांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे महाराष्ट्राचं रचना करून महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्य आणि पूर्ण देशामध्ये ज्या प्रकारे त्यांनी चाल केली होती व आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याप्रमाणेच आपल्या या रॅलीच्या माध्यमातून शहरातील युवक युवती ह्या सहभागी व्हावेत व ही रॅलीमधून त्यांनी एक संदेश अशा प्रकारे द्यावा की सर्व समाजाला एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करतोय. आयोजक जरी सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चा ठाणे असलं तरी संपूर्ण 18 पगड जाती समाजातील सर्व बांधवांना आमची विनंती आहे आणि अशा प्रकारे खूप लोकांनी आमचे संपर्क केलेला आहे आणि याचा आपल्याला अनुभव येणाऱ्या शिवज्योत सन्मान यात्रा रॅलीमध्ये आपल्याला दिसून येईल.
बोला. Thank you.
ठीक आहे. तुमचं नाव काय?
पाटील.